इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी सरकारला 24 डिसेंबरची डेडलाईन दिली होती. तसेच आज मनोज जरांगे यांच्या भव्य सभेचं आयोजन बीडमध्ये करण्यात आलं होतं. राज्य सरकारने जर 24 डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षण मिळालं नाही तर पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. याच पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर प्रशासनानं मोठा निर्णय घेतलाय. कोल्हापूरमध्ये 24 डिसेंबर ते 7 जानेवारीपर्यंत जमावबंदी लागू करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये जमावबंदी लागू करण्याचे आदेश देण्यात आले. कलम 37 अनुसार अपर जिल्हा दंडाधिकारी कोल्हापूर जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश दिले आहेत. मराठा आरक्षणासाठी देण्यात आलेली मुदत संपल्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर आलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवर मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला 24 डिसेंबरपर्यंत अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर सरकारने शिंदे समिती स्थापन केली. या समितीच्या आधारे 54 लाख कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेण्यात येणार असून मराठा आरक्षणाचा अंतिम निर्णय देण्यात येणार आहे. पण राज्य सरकारची ही भूमिका सरकारला मान्य नसल्यामुळं 24 डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षण द्यावं आणि तेही सरसकट द्यावं अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. किती दिवस आम्हाला आरक्षणासाठी झुलवत ठेवणार? आजच्या सभेत सर्व काही सांगणार आहे. संयम किती दिवस पाळायचा? आम्हालाही मर्यादा आहे. सरकारच्या हातात आजचा आणि उद्याचा दिवस आहे. सरकारनं लिहिलेले शब्द सरकार पाळत नाही. आजच्या सभेतून मराठा समाजासमोर सर्व सत्य मांडणार आहे. मराठा समाजानं आणखी किती दिवस अन्याय सहन करायचा? महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची आमची मागणी आहे. कायद्याच्या चौकटीत राहूनच आम्ही आरक्षण मागत आहोत, असं मनोज जरांगे म्हणाले. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.